मित्रांनो नमस्कार, आपला बाळराजे शेवगा उद्योग या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपण सर्व मित्रांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण माझा जो 9 एकरचा बाग आहे त्यामधील आपण घरासमोर मित्रांनो जो माझा शेवग्याचा बाग आहे त्या बागेमध्ये आहे. मित्रांनो, सध्याला तुम्ही पाहू शकता की बागेला भरपूर प्रमाणे मित्रांनो फ्लॉवरिंग आहे आणि सेटिंग पण होण्यास चालू झालेलं आहे. इकडे दाखवा, हे पहा, याप्रमाणे मित्रांनो असे शेंगा पण लागलेल्या आहेत आणि आता नवीन सेटिंग पण मित्रांनो चालू झालेली आहे आणि याची फुलं पण मित्रांनो बऱ्यापैकी ही आता <coughs> फुलांची कूज होत आहे. तर काय करायचं मित्रांनो, सध्याला पहा महाराष्ट्रातील बहुतांश शेवगा बागायतदारांचे आता चांगले बाग सेटिंग होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा काही बाग चांगलं फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे किंवा काहींच्या आता शेंगा पण चालू होणार आहेत. काय झालं मित्रांनो, 25 ऑक्टोबरला एक पाऊस आला आणि सप्टेंबर ऑक्टोबरच्या हीटमध्ये जर आपला शेवगा व्यवस्थित सेट झाला नाही मित्रांनो तर तो थंडीमध्ये जास्त प्रकारे लवकर सेट होत नाही. कारण हे माझा आमचा वैयक्तिक अनुभव तुम्हाला सांगतो मी. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो हीट होईल, हीटमध्ये जो सेट होईल तो साधारणपणे मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबर माल चालू होतो. आणि काय होत असतं की 25 ऑक्टोबरला पाऊस आला, त्याच्यामुळं काय झालं की जो बाग फ्लॉवरिंगमध्ये होता तो बाग पूर्णपणे काही ठिकाणी पाऊस झाला नाही, त्या ठिकाणचा बाग व्यवस्थित आला. पण आमच्या साईडला पाऊस पडला मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी असा पाऊस पडला. मग दरवर्षी आमचा जो ह्या टायमाला माल येत असतो मित्रांनो ते थोडा लेट होणार आहे कारण लहरी वातावरणामुळे. तर असो <clears throat> आत्ता ह्या स्टेजला मित्रांनो ज्यांचे बाग आहेत ना त्यांनी प्रथम तर काय मित्रांनो उपाययोजना करा की पहिल्यांदा मधमाशी बागेमध्ये कशी आपल्या येईल याचं उपाययोजना करा. त्यासाठी मित्रांनो मी वारंवार सांगत असतो काय करायचं की बागेवरती तुम्ही पानावरती ताक, गूळ, विलायची याचं स्प्रे काय करू नका. तुमच्या बागेमध्ये काय करा, आपलं ऊसाचं ज्या ठिकाणी आपण रसाचा चरखा चालू आहे त्या ठिकाणी जो ऊसाचा चोथा निघतो ना मित्रांनो तो आपल्या बागेमध्ये आणून ठेवा. तो जर शक्य नसेल तर काय करा की 3 दगडाची चूल करायची, त्याच्यावरती मित्रांनो एक छोटंसं गमेलं ठेवायचं, बगुलं ठेवायचं, त्याच्यामध्ये गुळाची ढेप टाकायची आणि पाणी टाकून मित्रांनो त्याला जाळ घालायचा. त्याने काय होतं मित्रांनो, जेवढी ते आपण त्याला पाणी उकळलं की त्याची वाफ वरती गेली मित्रांनो की त्या वाफेच्या वासाने मित्रांनो काय होतं की जवळ आजूबाजूची मधमाशी आपल्या बागेमध्ये येत असते. आणि बाकीचे तुम्ही थोडेफार मित्रांनो अगोदर जर फुलं जर लावले असतील तर तुमच्या बागेमध्ये निश्चितच तुमच्या बाग चांगला सेट होण्यास मदत होणार आहे. हे बघा, बऱ्याच वेळा काय होत असतं मित्रांनो की आपण काय करत असतो, हे बघा आता अशा या प्रकारे मित्रांनो बाग सेट होण्यास सुरुवात झालेली आहे. तुलनेत दरवर्षीचा मित्रांनो बाग सेटिंग कमी आहे पण ठीक आहे, दरवेळेस येणारा काय हा दिवस आपला नसतो, त्याच्यामुळं थोडंफार मागं पुढे हे होत असते. आणि बरेच शेतकरी काय करत असतात की फूल लागल्यानंतर मित्रांनो बागेला बेसल डोस घालतात. लक्षात घ्या, तुम्ही तसं काय करू नका. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चांगल्या प्रकारे बेसल डोस द्या. बेसल डोस दिल्यानंतर काय करा मित्रांनो, त्यामध्ये थोडं फॉस्फरसचं प्रमाण वाढवा, जेणेकरून काय होईल, जरी थंडी पडली तरी मित्रांनो आपल्याला फुलांना काही अडचण येणार नाही आणि जास्त प्रमाणामध्ये बाग आपला सेट होण्यास मदत होईल. तर काय करायचं. आणि राहिला दुसरा प्रश्न मित्रांनो की जास्त बागेमध्ये फुलं असताना पाणी देणं, किती प्रमाणे पाणी देणं मित्रांनो हे गरजेचं आहे. तर काय करायचं, इकडे दाखवा, हे पहा, झाडाच्या दोन्ही साईडने मित्रांनो ठिबक केलेलं आहे.
ह्या झाडाला मित्रांनो मी वारंवार सांगत असतो की ह्या साईडला तुम्ही खतं घाला, त्या साईडने खतं घाला. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला पाणी चालू करायचं आहे, खोडापासून साधारणपणे 2.5 ते 3 फूट ह्या साईडला मित्रांनो तुम्ही पाणी देणं गरजेचं आहे. खोडाजवळ कोणी काय पाणी द्यायचा प्रयत्न करू नका, कारण काय होतं, खोडाजवळ पाणी दिलं मित्रांनो की ते ज्या ठिकाणी ॲक्टिव्ह मुळे असते त्या मुळेला पाणी पोचत नाही आणि ज्या ठिकाणी खोड आहे त्या ठिकाणी काय होतं, गारवा तयार होऊन त्या ठिकाणी मॉइश्चर तयार होऊन मित्रांनो त्यामध्ये आळी लागते आणि कालांतरानंतर खोडाला लागून झाड ते पडून जात असतं. असे विविध मित्रांनो शेवगा शेतीमध्ये करण्यासारखं भरपूर आहे, पण जे शेतीला हवं आहे, जे बागेला हवं आहे ते मित्रांनो आपण जर बागेला दिलं मित्रांनो तर बाग आपल्याला नक्कीच यशस्वी करत असते. तर प्रामुख्याने आता बऱ्याच जणांचे बाग या स्टेजला आहे मित्रांनो, ज्यांचे जास्त बाग हाईटला गेले असतील त्यांनी त्याला शेंडा स्टॉप करून घेणं गरजेचं आहे. कारण आता इथून पुढं मित्रांनो थंडीचं प्रमाण हे थोडं थोडं कमी होणार आहे. ज्यावेळेस थंडीचं प्रमाण कमी होणार आहे त्यावेळेस ते नवीन शेतकऱ्यांनी रोपं लावलेली असतील त्यांचे रोपं पण चांगले येणार आहेत, किंवा ज्यांना बाग धरायचा आहे मित्रांनो त्यांचा बाग पण फेब्रुवारी मार्च याच्यामध्ये सेटिंग होऊन तो आपल्याला पुढं येणार आहे. तर शेवगा पीक असं आहे मित्रांनो की एकदा लावल्यानंतर त्याला वारंवार मित्रांनो खर्च करायची गरज लागत नाही, हे मी तुम्हाला वारंवार सांगत असतो. याच्यामध्ये आंतरपिके करता येतात, बाकीचे पिके करता येतात. ते कसं असं मित्रांनो मी तुम्हाला वेळच्या वेळी व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे. तर असं मित्रांनो ज्यांचे बाग आता सध्याला फ्लॉवरिंग स्टेजला आहे त्यांनी थोडं पाणी पण वाढवणं गरजेचं आहे, मधमाशी बागेमध्ये येणं पण गरजेचं आहे. आणि शक्यतो बाग ज्यावेळेस सेट होते मित्रांनो त्यावेळेस तुम्ही बागेच्यामधून कोणतंही अवजार हाणू नका, जेणेकरून त्याची मुळीही डिस्टर्ब होत असते मित्रांनो. असो या व्हिडिओ पुरतं एवढंच मर्यादित. धन्यवाद.